बापानेच केला स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार. फरार झालेल्या आरोपीला शेवगाव पोलिसांनी चोवीस तासाच्या आत सापळा लावून केले जेरबंद. अल्पवयीन मुलगी हिचे वडील आरोपी नामे एकनाथ जयराम भोसले, वय चोपन्न, राहणार हिंगणगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर याने पीडित मुलगी हीच हिंगणगाव गावातील उसाच्या शेतात घेऊन जाऊन तीस चाकूचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन फिर्यादी पीडित मुलगीसोबत बळजबरीने शारीरिक संबंध करून बलात्कार केल्याच्या फिर्यादीवरून दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजून पाच वाजताच्या शेवगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस लैंगिक अपराधानुसार बालकांचे संरक्षण याप्रमाणे गुन्हा दाखल झालाय. गुन्हा झाल्यापासून आरोपी एकनाथ जयराम भोसले हा फरार होता. पोलीस निरीक्षक समाधान नागरे, शेवगाव पोलीस स्टेशन यांना तीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की आरोपी हा बाहेरगावी जाण्याच्या तयारीत आहे. पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांनी पथक तयार करून आरोपी हा भातकुडगाव फाटा नेवासा रोडकडे ट्रकने पळून जात असताना पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेऊन शेवगाव पोलीस ठाण्यास आणून नमूद गुन्ह्यात अटक केले. यापूर्वी शेवगाव पोलीस स्टेशन येथे वरील नमूद आरोपी याच्या विरुद्ध खून, खुनाचा प्रयत्न अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब अहिल्यानगर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे अहिल्यानगर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान नांगरे, police Inamdar Pravin Mahale, police head constable Kishor Kale, police head constable Chandrakant Kusare, Shyam Gunjal, Rahul Khedkar, Ghaneshwar Palve, Sampat Khedkar, Santosh Wagh तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू आणि पोलीस कॉन्स्टेबल शिंदे यांनी केले असून वरील गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे हे करत आहेत.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.